Welcome student, myself Veer miss. आपण आता बघत आहोत इयत्ता नववीचा धडा चौथा, बाह्य प्रक्रिया आणि भाग 2. आता मागील पाठामध्ये आपण पाहिलं खनन, अपक्षरण कार्यामुळे भूपृष्ठाची झीज होते. अपक्षरण कार्यातून तयार झालेला गाळ कारकाकडून वाहून नेला जातो. कारकांची गती कमी झाल्यावर त्याचे काय होते? संचयन होते. या पद्धतीने वाहते पाणी, हिमनदी, वारा, सागरी लाटा व भूजल ही कारके अपक्षरण, वहन व संचयनाचे कार्य करतात. आणि या कारकामुळे भूपृष्ठावर सतत बदल घडून येतात व नवनवीन भूरूपे तयार होतात. यातील काही भूरूपाची आपण माहिती करून घेऊया. ओवळ, ओढा, नाला, नदी यात आपल्याला फरक कसा करता येईल? बघा, पाऊस पडतो की नाही, त्यावेळेस छोटे छोटे लोंढे वाहू लागतात. ते काय असतात? त्याला ओहळ असे म्हणतात. आणि हे ओहळ छोटे छोटे ओहळ मिळून एकत्र येतात आणि तेव्हा काय होतो? ओढा तयार होतो. आणि हे ओढे असतात ना, ते असे नाल्याच्या स्वरूपात वाहू लागतात. नाला म्हणजे शहरातील अस्वच्छ पाणी नाही, तर स्वच्छ पाणी जेव्हा वाहते डोंगरातून वगैरे ओढ्यातून, तेव्हा त्याचा नाला बनतो आणि अनेक नाले बनून नदी बनत असते. त्या नदी कशी बनते? नैसर्गिकरित्या एकत्र आलेल्या पाण्याचा ओघ गुरुत्वाकर्षण शक्तीच्या प्रभावामुळे भूपृष्ठावर उताराच्या दिशेने वाहू लागतो व स्वतःचा मार्ग आखतो. याला जलप्रवाह असे म्हणतात. असे अनेक जलप्रवाह एकत्र येऊन नदीची निर्मिती होते. कशी होते बरं नदीची निर्मिती? नैसर्गिकरित्या म्हणजे पावसाचं पाणी पडतं आणि हे पाणी गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे भूपृष्ठावरून उताराच्या दिशेने वाहू लागतं आणि यालाच काय म्हणतात? जलप्रवाह. आणि असे अनेक जलप्रवाह एकत्र येऊन नदीची निर्मिती होते. आता आपण बघणार आहोत नदीचे कार्य, खनन, वहन आणि संचयन. भूप्रदेशाचा उतार, खडकाचा उतार, नदीतून वाहणाऱ्या पाण्याचे प्रमाण व वेग, प्रवाहाची लांबी, नदीतील गाळाचे प्रमाण इत्यादी घटकांवर नदीचे खनन, वहन व संचयन कार्य अवलंबून असते. आता नदीचे खनन कार्य. नदीचा उगम समुद्रसपाटीपासून खूप उंचावरून होतो. येथे नदी खूप वेगाने वाहते, त्यामुळे तिची झीज करण्याची शक्ती जास्त असते. नदीच्या वेगवान प्रवाहामुळे व तिच्यातील रेती, दगडगोटे यामुळे तसेच तिला येऊन मिळणाऱ्या अनेक उपप्रवाहामुळे नदीच्या तळाचे व काठांचे काय होते? खनन होते. यामुळे घळई, व्ही आकाराची दरी, धबधबा इत्यादी भूरूपे तयार होतात. दिसतंय की नाही सुंदर निसर्गरम्य दृश्य? हे धबधबा कसा वाहतो? जेव्हा नदी वाहत असते, नदीच्या कठीण खडकानंतर जेव्हा मृदू खडक येतो, तो मृदू खडक काय जातो? झिजला जातो आणि त्यामुळे उंचावरून पाणी वाहू लागते. तेव्हा काय होतो? धबधबा. हे धबधबे पाहण्यासाठी पर्यटन लांबून लांबून येत असतात.
आता नदीचे वहन व संचयन कार्य आपण बघूया. नदी डोंगराळ भागातून कमी उताराच्या प्रदेशात वाहत येते. पर्वताच्या पायथ्याशी उतारात बदल झाल्यामुळे नदीतील भरड गाळाचे संचयन या ठिकाणी होते. त्यावेळेस त्रिकोणी आकारात होणाऱ्या या संचयनातून पंखाकृती मैदाने तयार होतात. तुम्हाला स्क्रीनवर आकृतीमध्ये दिसते कसं गाळाचं नदीचं का गाळ कसा पंखाकृती आकारामध्ये साचलेला आहे त्रिकोणामध्ये, आणि यामधून तयार होणारा पंखाकृती मैदाने तयार होतात. आता नदी मंद उतारामुळे नदीचा वेग कसा होतो? कमी होतो. मग नदीची वहनक्षमता कमी झाल्यामुळे ती संथपणे वाहत लागते. लहानशा अडथळ्यांना देखील वळणे घेत नदीचा प्रवाह पुढे जात असतो. नदी समुद्राजवळ पोहोचेपर्यंत तिचे पात्र खूप रुंद होते व तिचा वेग खूपच कमी होतो. नदीतला गाळ तिच्या पात्रात व काठावरील प्रदेशात साठतो. नदीतील गाळाचे संचयन होण्यासाठी नदीची लांबी, पाण्याचे प्रमाण, नदीतील गाळाचे प्रमाण आणि भूपृष्ठाचा व नदीचा उतार इत्यादी घटक आवश्यक असतात. अशा प्रकारे गाळाचे संचयन झाल्यामुळे नदीच्या पात्रात आजूबाजूस पूरतट, पूर मैदाने, तर मुखाकडील भागास काय तयार होतात? त्रिभुज प्रदेश. तुम्हाला आकृतीमध्ये दिसतंय पूर मैदाने, पूरतट, नदीचे पात्र आणि पूरतट, पूर मैदाने कसे तयार झालेले आहेत. मुखाकडील भागात काय होतं? त्रिभुज प्रदेश तयार होतो. तिथे गाळ साचून मोठ्या प्रमाणात प्रदेश निर्माण झाल्यामुळे त्याला काय म्हणतात? त्रिभुज प्रदेश. छोटे छोटे त्रिभुज प्रदेशाचे आपल्याला स्क्रीनवर आकृती दिसते. आता आपल्याला प्रश्न 1, कोकणच्या किनारपट्टीवर अनेक खाड्या आहेत पण त्रिभुज प्रदेश नाही, का बरं? कोण सांगेल का मला? हे बघा, जेव्हा कोकणच्या किनारपट्टीवरून नदी वाहते ती नदीची लांबी कशी असते? कमी असते. त्यामुळे ती नदी आपल्याबरोबर गाळ आणताना कमी गाळ आणते आणि त्यामुळे किनारपट्टीवर कोकणच्या त्रिभुज प्रदेश नाही. तर काय आहे? खाडी. तर खाडीच का आहे? कारण तिथे समुद्राचे पाणी नदीच्या मुखाशी येऊन मिळते, तिथे खाड्या तयार झालेल्या आहेत. आता नदीच्या नागमोडी वळणाजवळ एखादे सरोवर असते तर का, त्याची माहिती आपल्याला मिळवायची असते. कारण जेव्हा मोठ्या प्रमाणात पाणी वाहू लागते ते छोट्या छोट्या प्रवाहातून वाहत नाही, तर ते सरळ वाहते व नालाकृती सरोवर म्हणजेच घोड्याच्या पावलाच्या आकारासारखे होते, तेव्हा तिथे सरोवर निर्माण झालेले आपल्याला दिसते. आता हिमनदीचे कार्य व भूरूपे आपण बघूया.
ज्या प्रदेशात तापमान गोठण बिंदूच्या खाली असते अशा प्रदेशात हिमस्वरूपात वृष्टी होते. हिमवृष्टीमुळे भूपृष्ठावर हिमथर तयार होतात. हिमाच्या प्रचंड वजनामुळे हिमथर भूपृष्ठाच्या उतारावरून घसरू लागतात. दाब व घर्षण यामुळे थराच्या तळाशी जमिनीलगत असलेले बर्फ वितळू लागते आणि हिमनदी अतिशय संथपणे व उताराच्या दिशेने सरकू लागते. हिमनदीचे खनन, वहन व संचयन कार्य आपण बघूया. आता हिमनदीचे खनन कार्य. हिमनदी वेग कमी झाला तरी बर्फाचे वस्तुमान जास्त असल्यामुळे हिमनदी आपल्या तळाचे व काठाचे खनन कार्य मोठ्या प्रमाणात करते. हिमनदीच्या खनन कार्यातून हिमगवर, शुककट, गिरीशुक्र, यू आकाराची दरी, लोंबती दरी, मेषशिला ही रूपे भूरूपे आपल्याला दिसतात. गिरीशुक म्हणजे पर्वतासारखं दिसतात ना उंच, याला काय म्हणतात? गिरीशृंग. शुककूट एखाद्या पातेसारखे दिसतं की ना तुम्हाला, याला काय म्हणतात? शुककूट. आणि यू आकाराची दरी, मागे आपण पाहिलं व्ही आकाराची दरी, आता यू आकाराची दरी दिसतंय ना की.